आणि मत मोदीला अशा पद्धतीचा महायुतीकडून प्रचार सुरू झालेला आहे. कसं बघता याच्याकडे? हे होईल?
हे योग्य आहे का? योग्य आहे का? म्हणजे तुम्ही गादीला मोदी साहेबांपेक्षा कमी समजता? हा संदेश तुम्ही भाजपतील लोक इथं देता. आणि हेच तर तुम्हाला सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं यांना काय पडलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं काय पडलं नाही, महात्मा फुलेंचं काय पडलेलं नाही. त्याच्याच बरोबर तुम्ही कर्मवीर भाऊराव अण्णांचा अपमान तिथे केला गेला, ते तुम्हाला काय पडलेलं नाही. आणि तुम्ही म्हणता की मोदी हे महत्वपूर्ण आहेत आणि बाकी सगळ्या ज्या गाद्या, गाद्या म्हणजे गादी नसती, ती परंपरा आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आणि खास करून कोल्हापूरकरांसाठी आम्हाला परंपरा महत्वाची आहे. आणि तुम्ही आमच्या परंपरेतच कुठेतरी वाद निर्माण करण्याचा, हात घालण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हात तोडल्याशिवाय राहणार नाही.
2019च्या सगळ्या त्या काळामध्ये मल्लिकार्जुन खरगेंच्या बरोबरची बोलणी अर्धवट तोडली, त्यांचं काहीतरी खटकलं आणि त्यानंतरच आम्हाला पहाटेचा शपथविधी करायला शरद पवारांनी सांगितलं, असं एक दावा अजितदादा करतायत.
अजितदादा कुठे आहेत आता? जेव्हा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या काळामध्ये प्रचार सभा घ्यायचे, विधानसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात प्रचार सभा घ्यायचे. आज कुठे बसलेत? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सोसायटीमध्ये जाऊन प्रचार करत बसलेले आहेत. भाजपला जे पाहिजे होतं, पवार कुटुंब त्यांनी फोडलं, पवारांमध्ये वाद निर्माण केला आणि मग अजितदादा जे उद्या पुरोगामी विचारावर राहिले असते तर कदाचित उद्या जाऊन ते आपल्या बरोबर राहून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते, पण ते न करता आज दादा कुठे तर सोसायटीचा प्रचार करतायत. आता पवार साहेबांवरच आता दादा बोलायला लागले, पवार साहेबांच्या कार्यावरच दादा प्रश्न तिथं.